नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये इन्स्पेक्टर साहेब अथर्वाच्या सनकनसी कानामागे देतात आणि इतक्या दिवस तू आम्हाला फसवत होता, इतक्या दिवस तू आमच्यासमोर असूनसुद्धा आम्ही तुला ओळखू शकलो नाही असे अथर्वला म्हणतात आणि अथर्वाची गचंडी धरतात. तर अक्षयला खूप टेन्शन येते. इन्स्पेक्टर साहेब अथर्वला म्हणतात की तू आता कायद्यापासून नाही वाचू शकत. पार्वती आजी म्हणते की नाही नाही इन्स्पेक्टर साहेब, तुमचे काहीतरी चुकते, कारण अथर्व खरंच खूप चांगला मुलगा आहे, त्याने आम्हाला सर्व कुटुंबाला एकत्र आणले, आमच्यातील हेवेदेवे त्याने मिटून टाकले. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मॅडम याला सावळं देऊन कोवळं म्हणतात. आज तुमची सून रमा मुकादम त्यांच्यामुळे आम्हाला याला पकडण्यात यश आले. जर आम्हाला येण्यासाठी थोडा उशीर झाला असता तर हा तुमची संपत्ती केव्हाच हडप करून निघून गेला असता. तेव्हा अथर्व इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो की माझी कॉलर सोडून द्या आणि अक्षयला म्हणतो की यांना कोणीतरी पैसे दिलेत आणि पैसे देऊन ते माझ्यावर असे खोटे आरोप करतात, खरं तर हे विकले गेलेले आहे. तर अक्षय विचारतच पडलेला असतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब अथर्वला म्हणतात की आम्हाला विकत घेता येईल अशी ही वर्दी नाही, तुझ्यासारख्या लोकांना टोप्या घालून ही वर्दी आम्हाला विकत मिळत नसते. अथर्व म्हणतो की खोटं बोलतात, हे खोटारडे आहे. तर इन्स्पेक्टर साहेब रागाने आणखीन एक सनकनी अथर्वाच्या कानामागे देतात. तर पार्वती आजी खालीच बसते. तेव्हा अथर्व आपला गाल चोळत अक्षयला म्हणतो की अरे अक्षय काहीतरी कर ना. आणि सीमाजवळ येऊन म्हणतो की काकू मी असा नाही, तुम्ही प्लीज त्यांना समजावा. आणि पार्वती आजीला म्हणतो की आजी तुम्ही तरी सांगा. तेव्हा सीमा आणि आजी काही उत्तर देत नाही. तर अथर्व हा आनंद आणि जान्हवीजवळ येऊन त्यांना सुद्धा म्हणतो की तुम्ही काहीतरी समजावून सांगा. जान्हवी आणि आनंद सुद्धा काही उत्तर देत नाही. तर अथर्व शेवटी अभिजवळ येतो आणि अभिला म्हणतो की अभि अरे तू तरी समजाव यांना. तेव्हा अभि मुद्दा म्हणतो की अथर्व मी समजावतो आणि तो सर्वांना म्हणतो की मी तुम्हाला सर्वांना सांगतो की तुम्ही या अथर्वचे काही ऐकू नका, विश्वास ठेवण्यासारखा माणूस नाही हा. तर अथर्वला अभिचा आणखीन राग येतो. अभि म्हणतो की हा चोर आहे आणि याचा पुरावा सुद्धा माझ्याकडे आहे. अथर्व म्हणतो की कसले पुरावे, अरे तू सुद्धा काही पण बोलतोस. तेव्हा अभि आपल्या मोबाईलमधील तो व्हिडिओ अथर्वला अगोदर दाखवतो आणि हा व्हिडिओ खोटा सांगतो का? तर अथर्वला काय बोलावे ते समजत नाही. अभि विचारतो की काय रे आठवते का काकांबरोबर तो ऑफिसमध्ये आला होता. तेव्हा अभि शशिकांतला विचारतो की काका तुमच्याकडून तो कुठल्या तरी पेपर्सवर सह्या घेत होता, तुमच्या आजारपणाचा त्याने गैरफायदा घेतला, तुम्हाला दारू पाजली आणि पेपर्सवर सह्या घेत होता, आपली सर्व प्रॉपर्टी तो याच्या नावावर करत होता, हो ना अथर्व, हे तर खरे आहे ना? ते ऐकून घरातील तर सर्वांना धक्काच बसतो. अक्षयच्या तर पायाखालची जमीनच हालते. तेव्हा अभि इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो की तुम्ही त्याची रूमसुद्धा चेक करू शकता, काहीतरी डॉक्युमेंट्स तुम्हाला नक्की सापडेल. तेव्हा अथर्व म्हणतो की काका हे सर्व खोटं आहे ना? अभिला म्हणतो की तू सुद्धा खोटारडा. तेव्हा शशिकांत लगेच अथर्वची गचंडी धरतो आणि काय रे मला फसवलेस, माझा ॲक्सिडेंट झाला तेव्हा सुद्धा तूच आला होता. तर अभि म्हणतो नक्की तुमचा काहीतरी योगायोग असेल, कारण काका जेव्हा तुमचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा त्या जागी अथर्वच तुम्हाला नेण्यासाठी आला होता, म्हणजे नक्की हा हल्ला त्यानेच तर केला नसणार ना? तेव्हा शशिकांतला इतका राग येतो आणि तो अथर्वची गचंडी धरत दातखड्या खात विचारतो की काय रे, हे सर्व तू केलेस का? अथर्व म्हणतो की काका मी असं का करेल, हे सर्वजण खोटं बोलतात आणि या सर्वांमध्ये मला अडकवतात, मी तुमच्याबरोबर असे कसे करेल? तेव्हा पार्वती आजी म्हणते की काय रे अथर्व, आम्ही तुला आमच्या घरामध्ये ठेवले, आमच्या माणसासोबत तुला आपले मानले आणि त्यांनाच तू असा फसवतोस. तेव्हा जान्हवी सुद्धा म्हणते की अथर्व खरंच किती खोटा आहेस रे तू, आमच्याबरोबर तू काही गेम खेळत होता, ते सर्व नाटक होते. शशिकांत लगेच रागाने म्हणतो की विश्वासघातकी आहे तू, लाज वाटत नाही का रे तुला लोकांचा विश्वासघात करायला? तेव्हा अथर्व रागाने शशिकांतचा हात झुगारून देतो आणि केला मी विश्वासघात, कारण मला हे मुकादमांचं घर बर्बाद करायचे होते. ते ऐकून अक्षयला तर आणखीनच धक्का बसतो, कारण अथर्वचे खरे रूप शेवटी सर्वांसमोर येतेच. तेव्हा मयुरीच्या डोळ्यात पाणी येते आणि ती अथर्वला म्हणते की काय रे अथर्व, तू असा वागूच कसा शकतो? तेव्हा अथर्व मयुरीला म्हणतो की ए बोर, गप्प बस, मध्ये बोलू नकोस. तर सीमाला अथर्वचा इतका राग येतो, सीमा लगेच अथर्व समोर येते आणि सनकने एक अथर्वच्या कानामागे देते आणि अथर्वला रागाने म्हणते की हे तुझ्या घाणेरड्या वागण्यासाठी, आणि परत दुसरे कानामागे देऊन म्हणते की हे सर्व तुझ्या घाणेरड्या सर्व कृत्यांसाठी. आणि काय रे अथर्व, काय मिळवलेस हे सर्व वागून तू? तुझा खोटेपणा तर आता सर्वांसमोर आलाच, त्यामुळे तुझी आता खैर नाही. अक्षयला दारू पिण्याचे व्यसन लावत होतास ना, आणि मी माझ्या सुनेवर रमावर अविश्वास दाखवला आणि केवळ तुझ्यामुळे. तेव्हा सीमा जोरजोराने अथर्वला मारू लागते, तू का केले असेस? तर अथर्व लगेच सीमाचा हात धरतो. तेव्हा अक्षयला इतका राग येतो आणि रागाने तो अथर्वला बाजूला ढकलून देतो आणि अथर्वला रागाने म्हणतो की तुझ्यापेक्षा ती रेवा बोरी, माझ्या भावांपेक्षा तुझ्यावर अथर्व मी जास्त विश्वास ठेवला. तेव्हा अथर्व अक्षय समोर येतो आणि केला मी सर्वांचा विश्वासघात, मी वागलो खोटो, कारण तुम्ही सुद्धा माझा विश्वासघात केला म्हणूनच तू आणि तुझी ती बायको रमा माझ्या रेवाला माझ्यापासून लांब घेऊन आलात, माझ्यापासून दूर घेऊन तुम्ही माझा संसार उद्ध्वस्त केला. मग तुम्ही माझा संसार मोडू शकता, मग मी तुमचा संसार शाबूत ठेवेल का? आणि हे सर्व का केले मी, तुम्ही मला ते विचारा, कारण तुम्ही मला माझ्यापासून रेवाला लांब नेलेत म्हणून नाही, कारण तुम्ही असे जेव्हा अथर्व म्हणतो तर अक्षय त्याला पुढचे काही बोलून देत नाही आणि त्याची गचंडी धरून म्हणतो, तू हे का केलेस याच्याशी मला काही घेणे देणे नाही, पण मी तुझ्यामुळे माझ्या बायकोवर रमावर अविश्वास दाखवला. रमा मला पदोपदी सांगत होती की हा आपलं घर तोडण्यासाठी आला, आपल्याला त्रास देण्यासाठी आला, परंतु मी तिच्यावर विश्वास नाही ठेवला, तुझ्यामुळे तिच्यावर अविश्वास ठेवला आणि तुझ्यावर विश्वास ठेवला आणि हीच माझी सर्वात मोठी चूक आहे. म्हणून अक्षय सुद्धा रागाने अथर्वच्या सनकनी कानामागे देतो आणि तेवढ्यात रमा घरी येते. तर अक्षय लगेच रमाजवळ येतो आणि रमा खरंच मला माफ कर, माझी खूप मोठी चूक झाली. रमा म्हणते की तुम्ही प्लीज मला सॉरी म्हणू नका, मला राग नाही आला, मला फक्त वाईट वाटले. याच्याशी तुम्ही मैत्री केली म्हणून नाही वाईट वाटले, पण तुम्ही माझ्यावर अविश्वास दाखवला म्हणून वाईट वाटले. तर अथर्व म्हणतो की मस्त रमा, आणि तुम्हाला सर्वांना वाटत असेल की याचा शेवट आता गोड होणार, कारण पोलीस मला इथून घेऊन जाणार हो ना, पण एखाद्या फिल्म आणि सिरियल सारखं मी होऊन देणार नाही. काय अक्षय आणि रमा, मी लवकरच बाहेर येणार. माझे अर्धवट राहिलेले काम मी पूर्ण सुद्धा करणार. तुम्हा मुकादमांचं घर आहे ना, ते मी उद्ध्वस्त करणार. रमा आणि अक्षय तुम्ही दोघे सुद्धा माझ्या इटलीसोर आहात हे लक्षात ठेवायचे. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तुझे तोंड बंद कर. तेव्हा रमा म्हणते की असू दे, जसा इंचू कसा फडफडतो तसा फडफडतो हा. आणि अथर्व, मी तुला अगोदरच सांगितलं होते की तू या घरामध्ये फूट नाही पाडू शकत. रेवा इतक्या दिवस या घरामध्ये राहिली, कटकारस्थान केली, तिला हे सर्व नाही जमले, पण तू तर खूप लांबचा आहे. तेव्हा अथर्व लगेच सर्वांना म्हणतो की तुम्हाला वाटते की खरंच रमा किती चांगली आहे, किती साधी आहे, मग तिलाच विचारा की ती आत्ता कुठून येते. मग सांग ना रमा, तू कुठे गेली होतीस? तू रेवाला भेटायला गेली होतीस? रमा म्हणते की हो गेले होते, पण त्याला सुद्धा कारण होते. तेव्हा अथर्वला लगेच रेवाने जे काही सांगितलेले असते की बंगालमधील एका माणसाला तू फसवले आणि तो लवकरात लवकर ते प्रूफ माझ्याजवळ देणार आहे, ते सर्व आठवते. रेवा इकडे तिकडेच बसलेली असते आणि मनात म्हणते की अथर्व, तू मला घराबाहेर काढले, पण आता सर्व हिशेब चुकता झाला आणि आता बस तू जेलमध्ये. तेव्हा इकडे रमा ही अथर्वला म्हणते की तुझ्या विरोधात पुरावे आणण्यासाठी गेले होते. स्त्री चांगली असो किंवा वाईट, परंतु तिच्यासाठी तिचा आत्मसन्मान खूप महत्वाचा असतो आणि तू तिच्या आत्मसन्मानाला ठेस पोहोचवली. मला रेवाचा पुळका सुद्धा नाही आणि तिच्या बाजूने सुद्धा मी बोलत नाही. कुठल्याही स्त्रीला अशा पुरुषाने जर वागवले तर त्या पुरुषाला शिक्षाही ती मिळायलाच हवी. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब आपल्या माणसांना त्याला पकडण्यासाठी सांगतात. तेव्हा अथर्व त्या हवालदारांना म्हणतो की हात लावू नकोस, मी येतो पण तुम्ही मला हात लावायचा नाही. आणि चुटकी वाजत तो रमा आणि अक्षयला म्हणतो की लक्षात ठेवा. आणि अथर्वला पोलीस शेवटी घेऊन जातात. तर अक्षय हा रमाकडे बघत असतो. त्यानंतर इकडे रेवा ही अभिने दिलेले त्या फ्लॅटमध्ये असते आणि विचार करत असते की मी सुद्धा काय करू, मुकादमांचं प्रकरणही सोडून देऊ का? सतत टॉर्चर करण्याचा मला सुद्धा खूप कंटाळा आला. ते मला त्रास देणार, परत मी त्यांना त्रास देणार, त्यापेक्षा मी सोडूनच देते, पण याने माझी प्रोग्रेस थांबणार का? रमा बोलते ते बरोबर आहे की बदला घेऊन काय होणार, माझ्याकडे हे घर आहे, मी शांततेत राहू शकते, मी माझं नवीन आयुष्य सुरुवात करेल. आणि तेवढ्यात अभिची व्हॉइस नोट ही रेवाच्या मोबाईलवर येते. तेव्हा रेवा वाचू लागते की अभिने त्यात असे लिहिलेले असते की रेवा, हे सर्व तर मी तुला फोन करून सांगायला हवे होते आणि मेसेजसुद्धा मी तुला नाही करू शकत, म्हणून ही व्हॉइस व्हॉइस नोट मी तुला पाठवतो. आणि रेवा मला माफ कर की मी तुला यापुढे नाही भेटू शकत, कदाचित मी बोलूसुद्धा शकत नाही. आणि प्लीज उद्यापर्यंत तुझी राहण्याची व्यवस्थासुद्धा तू दुसरीकडे बघ.
कधी ना कधी हे सर्वांना कळेलच, म्हणूनच त्या अगोदरच तुला बेस्ट ऑफ लक. ते ऐकून रेवाला तर आणखीन प्रचंड राग येतो आणि अभि मला असा कसा करू शकतो? शेवटी अभि सुद्धा बाकीच्या सारखाच वागला. खरं तर ही लोक सुधारण्याच्या लायकीचीच नाहीत, ना स्वतः सुधारणार आणि ना मला सुधरून देतील, त्यामुळे ही लोक बदला घेण्याच्याच लायकीचे आहेत. त्यानंतर इकडे अभि आतमध्ये येतो तर अक्षय सर्वांसमोर रमाला म्हणतो की I am so sorry, खरंच मी डोळे झाकून त्या माणसावर इतका विश्वास ठेवला, पण त्या रेवाला आपल्या घरातून हकलवणे इतकाच त्यामागील उद्देश होता, बाकी काही नव्हते. तर रमा म्हणते की खरंच मी सुद्धा तुम्हाला सॉरी बोलते, कारण गेल्या काही दिवसापासून जे काही मी तुमच्याशी वागले ते सुद्धा चुकीचेच होते, त्यामुळे तुम्हाला खरंच खूप त्रास झाला असणार ते सुद्धा मला माहिती आहे. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की मला खरंच कळत नाही की तू मला इतके सांगत होती तरी सुद्धा मी त्याच्यावर इतका कसा विश्वास ठेवतो ठेवतो. तेव्हा सीमा म्हणते अक्षयला शांत राहा. तर अभिला म्हणते की अभि, हा सर्व तुझ्या बाळाचा पायगुणाचा लक्षण आहे, आपल्या घरातील सर्व वाईट निघून गेले आता, त्यामुळे सगळं काही छानच होणार. अभिचे डोळे हे आनंदाश्रूने भरून येतात. तर जान्हवी म्हणते की इसी बात पर आपण एक गेम खेळूयात. तेव्हा सर्वजण अगदी खुश होतात. तर जान्हवी म्हणते की आपण सर्वजण एक फॅमिली सेल्फी काढूयात, चालेल का? सर्वजण चालेल असे खुश होऊन म्हणतात आणि सर्वजण एकत्र येऊन मस्त अशी सेल्फी काढतात. त्यानंतर इकडे रमा रूममध्ये येते आणि खरंच खूप थकल्यासारखे आणि खूप शांत झाल्यासारखे वाटते, कारण दोन वर्षापासून घरामध्ये काही ना काही सतत चालूच आहे. अगदी डोक्यावरचं ओझं कमी झाल्यासारखे वाटते आणि रमाला असे वाटते की अक्षय तेथे आहे आणि मी त्यांच्याशीच बोलते, म्हणून अक्षयला आवाज देते. तेव्हा अक्षय कान पकडून उठाबशा काढत असतो. तर रमा ते बघून म्हणते की अहो काय करता हे, हा व्यायाम तुम्ही सकाळी करा, ही वेळ आहे का व्यायाम करण्याची? अक्षय म्हणतो की अगं कान धरून कोणी व्यायाम करतात का, मी शिक्षा करतोय स्वतःला. तेव्हा रमा ही लाडाने म्हणते की अहो खरंच त्याची गरज नाही, प्लीज. तेव्हा रमा म्हणतो की कसे नाही, कारण मी तुझ्याशी कसा वागलो त्या दिवशी भस्कन असं मी तुझ्या अंगावर आलो आणि खरंच मला त्याचे खूप गिल्टी वाटते, म्हणून त्याची शिक्षा मी आता स्वतःला करून घेतो. रमा म्हणते की अहो काही गरज नाही, आपण एकमेकांना सॉरी म्हटलो आणि मी तुम्हाला माफ केले. अक्षय म्हणतो की अगं पण मी स्वतःला तर अजून सुद्धा माफ करू शकत नाही, त्यामुळे प्लीज मला शिक्षा घेऊन दे. आणि अक्षय पुन्हा उठाबशा काढायला लागतो. तर रमा म्हणते की प्लीज अहो राहून द्या, ही तर भारी शिक्षा नाही, मला असा शिक्षा म्हणजे स्वतःला करून घेण्याचा फील येत नाही, मग मी दुसरे काय करू असे तो रमाला विचारतो. तेव्हा अक्षय रमाला परत म्हणतो की मी कोंबडा होतो. रमा म्हणते की बापरे, म्हणजे बोर होते म्हणून तुम्ही कोंबडा होणार, मग बाग पण द्या. तेव्हा अक्षय कोंबडा होण्याची प्रॅक्टिस करतो, परंतु त्याला काही ते जमत नव्हते. रमा म्हणते की अहो काय करते, तुमच्या पोटामुळे तुम्हाला नाही जमणार, राहून द्या. आणि परत अक्षय उठून उभा राहतो. रमा म्हणते की नाही जमणार, पोट वाढले ना. तर अक्षय म्हणतो की ते तर कमी होईल, परंतु मला तर आणखीन दुसरी शिक्षा मिळायला हवी. मग शिक्षा म्हणून मी घरातील सर्व फॅने पुसून काढतो, कपडे धुतो, भांडी घासतो आणि धुतलेले कपडे वाळत सुद्धा घालतो. तर रमा म्हणते की काही गरज नाही हे सर्व करण्याची. आणि अक्षयचा हात धरून ती माझ्या ऐका असे बोलून बेडवर बसवते आणि अक्षयला म्हणते की चूक तुमच्या एकट्याची नव्हती, माझी सुद्धा होती. आपण दोघांनी ते तर मान्य केले, मग झाले, सॉरी म्हटलो आपण एकमेकांना, मग शिक्षा भोगायची काही गरज नाही, झोपा आता, मला सुद्धा खूप झोप आली. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं रमा, आपण गेल्या दोन वर्षापासून ह्या स्ट्रेसमध्ये झोपलोय, आपल्याला काही ना काही झोपताना टेन्शन मात्र येत होते. ती रेवा घराबाहेर केव्हा जाईन, आणखीन ती काय त्रास देईल याचाच आपण सतत विचार करायचो. मग आता खरंच ती निगेटिव्ह आपल्या घरातून बाहेर गेलेली आहे, त्यामुळे आपल्या शरीराला आता शांत झोपेची गरज आहे, आपल्या शरीराला खरंच गरज आहे. म्हणून अक्षयला सुद्धा जांभळ्या येतात आणि रमाला सुद्धा. रमा म्हणते की तुम्हाला सुद्धा आहे, त्यामुळे झोपा आता. अक्षय म्हणतो की नाही, त्या अगोदर तुम्हाला शिक्षा द्या, माझ्या समाधानासाठी काहीतरी शिक्षा तू मला दे ग रमा. तर रमा म्हणते की शिक्षा हवी ना तुम्हाला, मग ठीक आहे. आणि रमा अक्षयकडे बघून हसते, मी सांगेल तेच करायचे. तेव्हा अक्षय म्हणतो की काय असेच बसल्या बसल्या करू का? तेव्हा रमा खूप लाजते आणि हसत म्हणते की असेच सांगू का मी तुम्हाला, डोळे बंद करा. तेव्हा अक्षय लगेच आपले डोळे बंद करतो. तर रमा ही कपाटामधून दुपटे घेते आणि अक्षयच्या अंगावर टाकते. तर अक्षय म्हणतो की अगं रमा काय चाललंय? तर रमा म्हणते की हो, आणि कसे माझे दाढीवाले बाळ खूप गोड दिसते असे अक्षयला म्हणून तुम्हाला बघायचे का म्हणून अक्षयला आरशासमोर घेऊन येते. तेव्हा अक्षय आरशासमोर उभा राहतो तर त्याच्या डोक्यामध्ये ते दुपटे असते. अक्षय म्हणतो की अगं रमा काय केले तू माझे हे? तर रमा म्हणते की आओ गोड दिसते. आणि काय केलेस रमा तू हे माझे, यापेक्षा मला ते शंभर उठाबशा परवडल्या असत्या. तर रमा ही कपाटामधून बावला घेते आणि अक्षयच्या हातामध्ये देऊन म्हणते की गोड दिसतात. अक्षय म्हणतो की अगं याचे काय करू मी? तर रमा म्हणते की काही नाही, खरंच खूप गोड दिसतात. तेव्हा अक्षय आपल्या हातामध्ये बावला घेऊन ते हलू लागतो. तर रमा लगेच अक्षयचा गोड असा पापा घेते. अक्षय तर खूपच खुश होतो आणि प्रेमाने तो रमाचा हात धरतो. तर रमा खूप लाजते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आरती आणि बाळ हे घरी येतात. तर सीमा त्यांचे मस्त असे औषण करते. तर आजी म्हणते की खरंच आपल्या घरातील सर्व काही, घरातील सर्व दुःख पळून गेले, फक्त आनंद शिल्लक आहे. म्हणून पार्वती आजी खूपच खुश होते आणि आनंद व्यक्त करावे, हसावे की नाचावे हेच कळत नाही. म्हणून इतक्या आनंदामध्ये जान्हवी, पार्वती आजी, काका सर्वजण मस्त असा डान्स करू लागतात. रमा, सीमा सर्वजण एकत्र डान्स करतात. तेव्हा अक्षय डान्स करता करता रमाजवळ येतो आणि डान्स करता करता रमाला विचारतो की अभि आणि आरती वहिनीचे बाळ तर झाले, पण आपले केव्हा? तेव्हा रमा तर खूपच लाजते. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं लाजतेस कशाला, तुलाच हवी होती ना फुटबॉलची टीम. रमा म्हणते की मग आता तुम्हाला सुद्धा हवी का? तेव्हा अक्षय म्हणतो की मला मला तर खूपच चालेल आणि तो रमाच्या अगदी जवळ येतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.